नमस्कार, महामीडिया वॉच न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यातील स्वारगेट परिसरात सुशको इलेक्ट्रिक या इलेक्ट्रिक वाहन कंपनीने हजारो ग्राहकांच्या नावावर कर्ज काढून सुमारे पंधरा कोटींची फसवणूक केली आहे. ग्राहकांनी तक्रार दिल्यानंतरही पोलिसांनी दोन महिने गुन्हा दाखल केला नाही. महामीडिया वॉच न्यूजच्या पाठपुराव्यामुळे अखेर गुन्हा दाखल झाला असून कंपनीच्या संचालकांना अटक न केल्यास ते परदेशात पळून जाण्याची दाट शक्यता आहे.
स्वारगेट चौकात सुशको इलेक्ट्रिक या कंपनीने सुमारे दोन हजार ग्राहकांच्या इन्कम डॉक्युमेंटवर कर्ज काढून अंदाजे वीस कोटी रुपयांचा घोटाळा करून या कंपनीचे तीन संचालक फरार झाले असून या ग्राहकांच्या बँक खात्यावरून गेले वर्षभर इलेक्ट्रिक गाडीचे हफ्ते कट होत आहेत. पुणे, पिंपरी चिंचवडसह राज्यातील अनेक शहरामध्ये कार्यालये उघडून मोफत इलेक्ट्रिक बाईक मिळवण्यासाठी एमएलएम प्लॅन आखून त्यात हजारो नागरिकांना आमिष दाखवून फसवणूक करण्यात आली. सुमारे दीड हजार नागरिकांच्या इन्कम डॉक्युमेंटवर खाजगी वित्तीय संस्थांमधून वाहन कर्ज काढून कोट्यवधी रक्कम जमा करून ग्राहकांना बाईक दिली नाही. हजारो ग्राहकांच्या नावावर कर्ज काढून इलेक्ट्रिक बाईक न देता या कंपनीच्या संचालकांनी ऑफिसला टाळे मारून पोबारा केला. मात्र गेल्या आठ महिन्यापासून ग्राहकांच्या बँक खात्यावरून त्या कर्जाचे हफ्ते कट होऊ लागलेत. शेकडो ग्राहकांनी तक्रार करून देखील पोलीस केवळ वेळकाढूपणा करत आहेत. गुन्हा दाखल न करता सुशको इलेक्ट्रिक कंपनीच्या संचालकांना सर्व कर्ज फेडण्यासाठी वाढीव महिने दिली जात आहेत. महामीडिया वॉच न्यूजने गेले महिनाभर गुन्हा दाखल करण्यासाठी अनेक प्रयत्न केल्यावर अखेर पोलिसांनी सुशको कंपनीवर गुन्हा दाखल केला. मात्र या कंपनीचे तीन संचालक कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करून उजळ माथ्याने वावरत आहेत. जर हे संचालक विदेशात पळून गेले तर हजारो ग्राहकांच्या कर्जाची परतफेड कोण करणार? यासाठी संचालकांना त्वरित अटक करण्याची मागणी फसवणूक झालेल्या ग्राहकांनी केली आहे.
चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वारगेट येथील एका इलेक्ट्रिकल व्हेकल कंपनीने आपल्या अ, पुणे आणि अ, चिंचवड आणि पूर्ण महाराष्ट्रातील काही लोकांना त्यांच्या इलेक्ट्रिकल व्हेकल कंपनीच्या अ, कंपनीमध्ये जॉब देतो म्हणून त्यांना अ, फसवण्यात आलेलं आहे. त्यांचे डॉक्युमेंट्स घेऊन त्यामुळे ते त्या डॉक्युमेंटवरती लोन काढून त्या लोनचे पैसे घेऊन ती कंपनी फरार झालेली आहे. हे सर्व लोक आता महाराष्ट्रातून फार अ, लातूर वगैरे भागातून आलेले आहेत. या सर्वांना आता स्वारगेट पोलीस स्टेशनच्या अ, तक्रार दिलेली आहे त्यांनी. या संदर्भामध्ये आपण अ, अ, त्यांचं मत जाणून घेऊया. सर, काय मत?
हा जो विषय फक्त स्वारगेट किंवा पुण्यापुरता मर्यादित नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातील जेवढे ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील, युवक असतील, युवती असतील, या लोकांनी नोकरीच्या उद्देशाने या कंपनीकडे अर्ज केलेला. मग त्यांनी काहीतरी वेगळ्या माध्यमातून गाडी त्यांना देऊ, त्यांच्या नावावर लोन घेतले वगैरे. आणि मागच्या दोन महिन्यापासून संबंधित जे काही हे युवक आहेत त्यांनी पोलिसांकडे अर्ज दिलेला, पण याच्यावर काही कारवाई होत नव्हती. शेवटी ज्यावेळेस आता आम्ही इथले जे पोलीस वरिष्ठ निरीक्षक आहेत नांद्रे साहेब यांच्याशी भेट घालून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही त्यांना लवकरात लवकर अटक करू आणि त्यांच्यावर पुढील कारवाई करू. याच्यात फक्त ती कंपनी नाही तर सोबतचे जे फायनान्स कंपनी आहेत, कॅशिफाय, दुसरं काय ते मोनॅडो, या दोघं कंपनी सुद्धा याच्यात संबंधित आहेत. तर आम्ही त्यांना सांगितलं की त्यांना आरोपी म्हणून त्यांना सुद्धा त्याच्यात सम्मिलित करून घ्या आणि त्यांची चौकशी करा, जेणेकरून यांना बाहेर जाण्याचा स्कोप मिळायला नको. नाहीतर काय, हा काही कोटींचा घोटाळा आहे, त्यामुळे बाहेर जाणं खूप सोपं आहे आजच्या काळात. पासपोर्ट दिला, व्हिसा घेतला, बाहेर निघालो, झाला विषय. त्यामुळे
एकूण किती लोकांची फसवणूक झाली? एकूण किती लोकांची फसवणूक झाली?
प्रायमा फेसी आता आमच्याकडे जे एक साधारण दोनशे सव्वा दोनशे लोकांचा अर्ज आलेला, पण आमचा अंदाज आहे की हे साधारण चार ते पाच हजार याच्यात युवक महाराष्ट्रातले असतील. तो आकडा काही कोटींमध्ये असणार आहे.
साधारणतः किती कोटीपर्यंत ती फसवणूक?
आणि ते आता आपण नेमकं सांगू शकतो. आता ज्यावेळेस पोलीस याच्यामध्ये माहिती घेतील तर दहा कोटीचा आहे, पंधरा कोटीचा आहे का पन्नास कोटीचा आहे, हे सर्व याच्यात एकंदरीत किती लोक सामील आहेत. तर आणि सर्वात विशेष म्हणजे असं आहे की याच्यात जो आकाश शिंदे नामक जो कोणी व्यक्ती आहे की अजून ते जे जे दोघं आहेत त्यांचे फोनही सुरू आहेत. अमित म्हणून आहे, दुसरे कोणी गोरखे आहे, अजून असे तिघं जण आहेत, तर तिघांचे फोन सुरू आहेत आणि फायनान्सवाले जे त्यांना त्रास देत आहेत, यांचे जे रेफरन्स नंबर दिलेले त्यांना त्रास देत आहेत. तर आता आम्ही निरीक्ष पोलीस वरिष्ठ निरीक्षक जे आहेत त्यांना आम्ही तेच विनंती केली की त्यांना याच्या पुढे फोन यायला नको किंवा यांना स्पष्ट स्पष्टीकरण द्या. तर ते म्हटले की आम्ही तुम्हाला एफ I R कॉपीसोबत असं लिखित सुद्धा ते देणार आहेत या युवकांना की ह्या अकाउंट नंबरवर ह्या व्यक्तीकडे जे आहेत पैसे, यांचं ई सी एस जे ते बंद करण्यात यावं आणि पोलिसांचं सकारात्मक आम्हाला याच्यात मिळालेलं आहे.
महिलांचं मत जाणून घेऊया. आपली काय आपली फसवणूक कशी झाली आणि त्याबद्दल तुमचं आता काय मत?
आमची फसवणूक म्हणजे आम्ही ते कॉलेज कॉलेजसाठी किंवा जॉबसाठी पुण्यामध्ये आलो आहे. आम्ही बाहेरचे आहोत. तर आम्हाला जॉबचा आमिष दाखवून आमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत के वाय सी ते करण्यात आलं आणि जॉबचा आमिष दाखवून आमच्या नावात हे लोन करण्यात आलं. पण आम्हाला याबद्दल काही कल्पना नव्हती की कंपनी नंतर बंद पडणार आहे. म्हणजे थोडक्यात हे आम्हाला फसवण्यात आले, फसवणूक झाली. तर आमचं आता म्हणणं एवढंच आहे की हे जे काय आहे मॅटर तो लवकर लवकर सॉल्व्ह हवा आणि आमचं जे काही सिबिल डाऊन होतं आहे त्यामुळे आम्हाला भविष्याचे प्रॉब्लेम्स येणार आहेत ते लवकर सॉल्व्ह हवं.
तुमचे आता हप्ते कट होत आहेत, मग त्याच्या त्याच्याबद्दल तुमचं आता सिबिल खराब होत आहे.
सिबिल तर ऑलरेडी खराब झाले. आता काय भविष्यात आम्हाला लोन भेटेल असं काही अपेक्षित नाहीये, वाटत पण नाही आणि बँकवाले काय आम्हाला घेत पण नाही. तर आता एवढंच म्हणणं आहे की जे हप्ते आहेत ते सगळं, ते जे काय फ्रॉड झालं आहे ते सगळं क्लोज व्हायला पाहिजे पटकन पटकन. लांब लोक, एवढे लांब लोक येतात, ते ते सगळं लवकरात लवकर होऊन पोलिसांनी आम्हाला मदत करून सगळं व्यवस्थित व्हावं, नाही का? आता आम्ही
तुम्हाला काय बोलायचं?
सिबिल खराब झाल्यामुळे सर सर्वसामान्य माणसांना असं झालंय की आता आम्ही घरासाठी होम लोन करतोय, तर तिथे दिसतंय एका गाडीवर दोन लोन केले या लोकांनी, एक मोनेडोचं आणि एक स्वतः बँकेचं लोन केलंय. मग त्याच्यामुळे त्यांनी काय केलंय, ते फसवणूकच केली एक प्रकारची. आणि बँकवाले आम्हाला म्हणतात की तुम्ही फ्रॉड केलाय की एका गाडीवर दोन लोन कसे झाले, हे आम्हाला स्पष्टीकरण द्या. तर त्यांना आम्हाला उत्तर द्यायला आत्ता काहीच नाही आहे. त्याच्यासाठी लवकरात लवकर या गोष्टीचा निकाल लावावा आणि आम्हाला ह्याच्यातनं मार्ग मिळावा.
एकूणच असं अ, वातावरण आहे की या सर्व हजारो लोकांची फसवणूक झालेली आहे आणि यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी पोलिसांनी त्वरित कारवाई करून त्यांना पुढं अ, या लोकांना न्याय द्यावा अशी या सर्वांची मागणी आहे.